नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. बिग ब्रेकिंग न्यूज, महिलांसाठी ह्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेत मोठी अडचण, हे काम करा नाहीतर कोणतेही पैसे येणार नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सध्या खूप गाजबजलेली आहे. योजनेत जसं दाखवलं जाते आहे, प्रत्यक्षात हे योजनेची प्रक्रिया तेवढी सोपी नाही. ज्यावेळेस महिला अर्ज भरण्यासाठी जाते आहे त्यावेळेस तो अर्ज नाकारला जातोय. महिलांपासून एक सत्य लपवलं गेलं आहे, ते म्हणजे ज्या महिलांचे आधार कार्ड अपडेट नाही त्या महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरता येणार नाही. ही माहिती आपल्याला केव्हा कळते? सेतू केंद्रामध्ये अर्ज भरला जातो त्यावेळेस तो ऑपरेटर आपल्याला सांगतो. ह्या परिस्थितीला एक हिंदीत म्हण आहे, हात तो आया मुंह न लगा. अशी स्थिती माझ्या बहिणीची ना हो, म्हणून त्यांच्यासाठी आजचा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट आहे. या समस्येपासून तुम्हाला सुटका हवी असेल तर तुम्हाला तुमचा आधार कार्ड अपडेट करावे लागेल. या प्रक्रियेची पुन्हा लाईव्ह यूट्यूबवरती एक्सक्लुसिव्ह प्रोसेस मी तुम्हाला दाखवत आहे. गुगल प्ले स्टोअर अथवा गुगल सर्च इंजिनवरती एम आधार असे लिहून ॲप डाउनलोड करायचा आहे. असा ॲपचा इंटरफेस आहे. या ॲपमध्ये सर्वप्रथम तुम्हाला लॉग इन करावं लागेल. या ॲपमध्ये तुम्ही तुमचा आधार मोफतमध्ये अपडेट करू शकता. याशिवाय E K Y C, Q R code, verify email address, virtual Aadhaar card या सेवांचा सुद्धा लाभ तुम्ही मोफतमध्ये घेऊ शकतात. ह्याबद्दलची तुम्हाला माहिती होती का? जरूर कमेंट करा. आता ह्या योजनेच्या संदर्भाने बँकेचे नियम जाणून घेऊयात. तुमच्या अकाउंटमध्ये बँकेतील तुमचा ॲव्हरेज मंथली बॅलन्स हा मेंटेन असावा, नाही तर जे आलेले पैसे आहे ते कट होतील, हे लक्षात. याशिवाय पॅन कार्ड, आधार कार्ड लिंक, बँकेशी सुद्धा ते लिंक असावं, नाहीतर तुम्ही पन्नास हजाराच्या वरील व्यवहार करू शकणार नाही. मोठे व्यवहार करण्यात मर्यादा येतील. बँकेशी आधार कार्ड आणि योजनेशी आधार कार्ड लिंक असणं आवश्यक आहे. म्हणजे बँकेशी आधार कार्ड लिंक असावं जे मी देणार आहात. बाकी बँकेचे charges, A T M card, annual charges कापले जातील. हे जे कटअप सांगितले हे बँकेचे आहेत, सरकार यात हस्तक्षेप करत नाही, लक्षात घ्या. याविषयी तुमचे म्हणणे काय जरूर कमेंट करा. व्हिडिओबद्दल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा इंटरेस्टिंग अपकमिंग व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार मी व्यक्त करतो. धन्यवाद.